शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji market, Malkapur road, Buldhana.
मिशन ग्रीन बुलढाणाचा शुभारंभ. बुलढाणा शहराला गतवैभव प्राप्त करून देणार आमदार संजय गायकवाड. थंड हवेचे ठिकाण म्हणून बुलढाणा शहर प्रसिद्ध होते. मात्र गेल्या काळात इतरत्र जाणवणारा उन्हाळा आता बुलढाणा शहरातही जाणवायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे माझी वसुंधरा अभियानात शहरात वृक्ष लागवड मोहीम हाती घेण्यात येत आहे. यासाठी मिशन ग्रीन बुलढाणा राबवण्यात येत आहे. या मिशनच्या माध्यमातून शहराला गतवैभव प्राप्त करून देण्यात येणार असल्याची माहिती आमदार संजय गायकवाड यांनी दिली. मिशन ग्रीन बुलढाणाचा शुभारंभ आज सव्वीस जूनला करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, उपविभागीय अधिकारी शरद पाटील, मुख्याधिकारी गणेश पांडे, कार्यकारी अभियंता सुभाष राऊत, जिल्हा प्रशासन अधिकारी श्री पेंटे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे, जिल्हा कोषागार अधिकारी ऋषिकेश वाघमारे आदी उपस्थित होते. श्री गायकवाड म्हणाले, बुलढाणा शहरातील पासष्ट भूखंडांवर विविध प्रजातींची झाडे लावण्यात येणार आहे. ही झाडे जगविण्यासाठी दोन वर्षे पाणी आणि संरक्षणाची काळजी घेतली जाणार आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील म्हणाले, शहरातील झाडे लावण्याच्या कामाचे सूक्ष्म नियोजन करण्यात आले आहे. इतर ठिकाणी शहरात झाडे लागवड करण्यात येतात, त्याचप्रमाणे शहरात झाडांची लागवड व्हावी. शहरातील हिरवळ टिकून राहण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने एक झाड लावून ते दत्तक घ्यावे. यावर्षी प्रशासनामार्फत पाच लाख झाडे लावण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यात सर्व घटकांना सामावून घेतले जाणार आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थितांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
त्यांच्या हिरवं बुलढाणा असं एक स्वप्न त्यांनी बोलून दाखवलं आणि मिशन ग्रीन बुलढाणा आणि माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट शून्य या अंतर्गत या अगोदर आम्ही जे माझी वसुंधरा टू पॉईंट झिरो आणि थ्री पॉईंट झिरो या अंतर्गत दोन कोटीची बक्षिसं सर मिळाली होती आणि मॅक्झिमम पोर्शन हा ग्रीनरीवर होता. त्या अंतर्गत हे ऐंशी लाखाची जवळपास पाच हजारापेक्षा जास्त झाडं पूर्ण शहरभर आम्ही लावणार आहोत.
सांगतोय का की जेव्हा आपण स्वच्छ सुंदर शहर आपण म्हणत असतो, त्याची जबाबदारी आपल्यावरती देखील येते. आपण देखील चांगल्या पद्धतीनं पर्यावरणाचं संवर्धन करायला पाहिजे, स्वतःहून देखील झाडं लावायला पाहिजे. सर्वच काही प्रशासन नगरपालिका करेल याची वाट न पाहता आपण देखील जास्तीत जास्त झाडं जिथे जिथे दिसेल तिथे ते लावायला पाहिजे. झाडांचं संवर्धन करण्यासाठी प्रत्येकानं झाड देखील दत्तक घ्यायला पाहिजे. आपण जिल्ह्यामध्ये जवळपास पाच लाख झाडं आपण आता ह्या आगामी ह्याच्यामध्ये लावणार आहोत. शासनाकडून दरवर्षीचा कार्यक्रम वृक्ष लागवडीचा एक कोटीचा वगैरे कार्यक्रम घोषित होत असतो.
पण गतवैभव जे या शहराला होतं की उन्हाळ्यामध्ये देखील दुपारी आम्हाला रजई घेऊन झोपावं लागायचं, ते सगळं आज आम्हाला खतम झाल्यासारखं वाटतंय आणि याला बऱ्यापैकी आपणच जबाबदार आहोत. खरं तर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या मेहरबानीमुळे अख्खी जंगलं आमची वाळवंट होऊन गेली. जिकडे माणूस किंवा प्राणी गेला तर तो दोन दोन महिने सापडत नव्हता, तिथे आता सहज दोन किलोमीटरवरून आपण कोणालाही शोधू शकतो. आणि फॉरेस्टच्या विभागामध्ये आपण एखादा दगड उचलला, गाडीत टाकला तर ती गाडी वर्षभर सुटत नाही. पण एवढी जंगल तुटताना हे लोक काय करत होते याचंच कधी कधी खूप आश्चर्य वाटतं. तुम्हाला हे लक्ष घाला ना कलेक्टर साहेब की मोताळ्यामध्ये तीन सॉमिले रोजचे पाचशे झाडं कटतात. त्याच्यामध्ये एकीकडे आपण तीन लाख चार लाख झाडं लावायची आणि एका रात्री रात हजारो झाडं रोजची कटायची, तेही बेकायदा. हे देखील कुठेतरी कंट्रोल होणं आपल्याला आवश्यकच आहे. कारण निसर्गाचं जतन करणं ही केवळ काही शासनाची किंवा शासनातील लोकप्रतिनिधींची किंवा प्रशासनाचीच नाही, तर ही जागरूक नागरिकांनी देखील हे सगळं या ठिकाणी करायला करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या वेळेला आम्हाला माझी वसुंधराचं बक्षीस त्या ठिकाणी मिळालं आणि आता विभागातून आपण पहिले आहोत, राज्यातून आपण कदाचित पहिल्या क्रमांकाचा पुढे जायचा आपला प्रयत्न आहे, पण दुसऱ्या समाधान आपल्याला मिळेल. पण एका गोष्टीचं समाधान आहे की जी बारामती, ज्या बारामतीने चार मुख्यमंत्री पाहिले, अनेक उपमुख्यमंत्री पाहिले, देशाचे कृषी मंत्री पाहिले, देशाचे संरक्षण मंत्री पाहिले, त्यांच्या पन्नास वर्षाची बारामती आणि आमचं दोन वर्षाचं बुलढाणा, आम्ही त्यांच्या फाईटला चाललो.